नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Guru Classes या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत स्वाध्याय एकोणावीस पॉईंट दोन. त्याच्यातला पहिला प्रश्न पाहूया. सकाळी सात तीस ला शाळेत आलेला निलेश शाळेतून तीनशे तीस मिनिटांनी घरी जायला निघाला, तर तो किती वाजता घरी जायला निघाला? दोन हजार एकोणीस ला आलेला हा प्रश्न. आता सर्वात महत्त्वाचा विद्यार्थी मित्रांनो, तीनशे तीस मिनिट म्हणजे किती तास? यासाठी तास करण्यासाठी त्याला साठ मिनिटांनी आपण भाग देऊया, म्हणजे किती तास हे आपल्याला कळेल. मग सिक्स्टीचा टेबल येत नाही, पण सिक्सचा टेबल तुम्हाला येतो. सिक्स फाईव्ह जा थर्टी होतात, इथं झिरो ठेवला तर इथं पण झिरो ठेवला म्हणजे तीनशे उत्तर येईल. झिरो मायनस झिरो झिरो होतात, थ्री मायनस झिरो थ्री आणि थ्री मायनस थ्री झिरो. पाच तास तीस मिनिटे. पहा विद्यार्थी मित्रांनो, सकाळी सात तीस, त्याच्यात पाच तास तीस मिनिटे मिळवा. Zero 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 three three six आणि सेवन प्लस फाईव्ह ट्वेल्व. आता साठ मिनिटं म्हणजे एक तास होतात हे तुम्हाला माहित आहे, म्हणून इथं साठ मायनस करूया, इकडे वन म्हणजे एक तास प्लस करूया. सिक्स्टी मायनस सिक्स्टी झिरो, याचाच जर वन मिळवले तर थर्टी म्हणजे तेरा वाजतील. आणि ह्या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे साडे अकरा, साडे दहा, सॉरी साडे दहा वाजता, एक वाजता आणि अकरा वाजता. मग या ठिकाणी तेरा नाही म्हणजे बारा तासी घड्याळ दिलेली आहे आणि बारा तासी घड्याळीप्रमाणे त्या ठिकाणी एक वाजलेला आहे. चला पुढचा प्रश्न पाहूया. दुसरा, मरियाला सेमिनारसाठी साडेदहा वाजता पोहोचवाय पोहोचायचे होते, परंतु गाडी पंक्चर झाल्यामुळे तिला पाऊण तास उशीर झाला, तर ती किती वाजता सेमिनारला पोहोचली? दोन हजार बावीस ला आलेला प्रश्न. तिला साडेदहा, साडेदहा तुम्हाला लिहिता यायला पाहिजे. दहा वाजून तीस मिनिटं म्हणजे साडेदहा आणि पाऊण तास, पाऊण तास म्हणजे पंचेचाळीस मिनिट त्याला गाडी पंक्चर झाल्यामुळे उशीर झाला. यांची बेरीज करूया. Zero five five three plus four seven zero one. या ठिकाणी सेवन्टी फाईव्ह म्हणजे पंच्याहत्तर मिनिट होत नाही, म्हणून याच्यातून साठ मिनिट मायनस करूया आणि इकडे वन प्लस करूया. Five minus zero five, seven minus six one, आणि वन वन, अकरा वाजून पंधरा मिनिट, अकरा वाजून तीस मिनिट, अकरा वाजून पंचेचाळीस मिनिट, एक वाजून तीस मिनिट, अकरा वाजून पंधरा मिनिट. पर्याय क्रमांक चार त्याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे तिसरा, चिन्मयचा मध्यान्हपूर्व दिनक्रम पुढील प्रमाणे आहे. मध्यान्हपूर्व म्हणजे काय? दुपारच्या बारा वाजेच्या अगोदरचा त्याचा वेळ. मग ह्या ठिकाणी पहा, मध्यान्हपूर्व पावणे सहा ते सव्वा सहा कविता पाठांतर, मध्यान्हपूर्व साडेसहा ते सात वाजून चाळीस मिनिटापर्यंत खेळ आणि मध्यान्हपूर्व आठ वाजून पन्नास मिनिटे ते मध्यान्हपूर्व दहा ला पाच मिनिटे कमी असेपर्यंत अभ्यास. तर पाठांतर, खेळ आणि अभ्यास यासाठी तो एकूण किती वेळ खर्च करतो? या प्रश्नामध्ये एक एक आपल्याला गोष्ट सोडून घ्यायची आहे. पा पावणे सहा ते सव्वा सहा, पावणे सहा म्हणजे काय? सहा वाजेला पंधरा मिनिटं बाकी. सहा वाजेला किती मिनिटं बाकी? पंधरा मिनिटं. आणि सव्वा सहा म्हणजे काय? सहा वाजून पंधरा मिनिटं. ते पंधरा मिनिटं प्लस केले तर एकूण होतात तीस मिनिटं. मग ह्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पहिलं मिळालं आपल्याला तीस मिनिटे. कशासाठी? पाठांतरासाठी. नंतर पाहूया मध्यान्हपूर्व साडेसहा ते सात वाजून चाळीस मिनिटापर्यंत खेळ. मग मोठी संख्या आहे सात वाजून चाळीस मिनिटे, लहान संख्या साडेसहा म्हणजे सहा वाजून तीस मिनिटे. मायनस करूया, zero minus zero zero, four minus three one, seven minus six one. एक तास दहा मिनिटं. या ठिकाणी दहा मिनिटे, एक तास इकडे, एक तास दहा मिनिटे त्याला कशासाठी लागले तर खेळण्यासाठी. खेळ. आता पुढे पाहूया, आठ वाजून पन्नास मिनिटे ते मध्यान्हपूर्व दहाला पाच मिनिटे कमी असेपर्यंत अभ्यास. मग आता दहाला पाच मिनिटं कमी म्हणजे किती झाले? नऊ वाजून पंचावन्न मिनिटं. आणि आठ वाजून पन्नास मिनिटापासून म्हणून ते मायनस करूया, आठ वाजून पन्नास मिनिटे. Five minus zero five, five minus five zero आणि नाईन मायनस एट वन. एक तास पाच मिनिटं त्याला अभ्यासासाठी लागला.
आता टोटल किती वेळ लागला हे आपल्याला विचारलेलं आहे, म्हणून यांची आपण बेरीज करूया. इथं काही नाही म्हणून zero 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 five five three plus four sorry three plus one four one plus one two, दोन तास पंचेचाळीस मिनिटे. पर्याय एक नाही, पर्याय क्रमांक दोन त्याचं योग्य उत्तर, दोन तास पंचेचाळीस मिनिटे. पुढचं पाहूया प्रश्न चौथा. मध्यान्होत्तर अकरा वाजता धनेश धनेश गाडीत बसला तर चोवीस ताशी घड्याळाप्रमाणे तो किती वाजता गाडीत बसला? आता पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बारा, तीन, सहा आणि नऊ ही आहे बारा तासी. पण चोवीस ताशी घड्याळीप्रमाणे जर बघितलं तर एक वर आला काटा म्हणजे तिथं होता तेरा. किती वाजता? तेरा. मग या ठिकाणी इथं अकरा आहे म्हणजे तो बारा वर येण्यासाठी एक तास कमी, म्हणजे चोवीस ला एक तास कमी म्हणजे तो किती वाजले असतील? तेवीस वाजले असतील चोवीस ताशी घड्याळाप्रमाणे. मग आता दुपारी बारा अकरा वाजले नाही, एकवीस वाजता नाही, रात्री बारा वाजता नाही, तर तेवीस वाजता. म्हणून पर्याय क्रमांक चार त्याचं योग्य उत्तर. पाचवा प्रश्न, चोवीस तासी घड्याळाप्रमाणे क्रिकेटचा सामना दहा वाजता सुरू होऊन पंधरा वाजून पंचेचाळीस ला संपला तर सामना बारा ताशी घड्याळाप्रमाणे किती वाजता संपला? बारा ताशी. तुम्हाला माहित आहे विद्यार्थी मित्रांनो, बारा, तीन, सहा, नऊ, एक, दोन, ह्या ठिकाणी चार, इथं पाच. आता बारा नंतर तेरा, चौदा, पंधरा आणि किती आहे? पंधरा वाजून पंचेचाळीस मिनिटं म्हणजे तीन वाजून पंचेचाळीस मिनिटं. पर्याय क्रमांक दोन त्याचं योग्य उत्तर. तीन वर काटा आहे म्हणजे पंधरा वाजलेले आहे आणि वरचे पंचेचाळीस मिनिटं म्हणजे तीन वाजून पंचेचाळीस मिनिटं, म्हणून पर्याय क्रमांक दोन त्याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे सहावा, नागपूरहून पहाटे चार दहा वाजता सुटणारी केरळ एक्सप्रेस दुसऱ्या दिवशी चौदा पंधराला तिरुवनंतपुरमला पोहोचते, तर नागपूर तिरुवनंतपुरम प्रवासाला किती वेळ लागला? दोन हजार एकवीस ला आलेला हा प्रश्न. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहूया बारा, तीन, सहा, नऊ. मग ह्या ठिकाणी पहा केव्हा निघालेले आहे, इथं चार, इथं पाच. नागपूरहून पहाटे, पहाटे म्हणजे सकाळी चार वाजून दहा मिनिटांनी, बरोबर. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, चार वाजून दहा मिनिटांनी निघाल्यानंतर इथं जेव्हा पुन्हा काटा फिरून येईल मोठा, त्यावेळेस बारा तास पूर्ण होतील चार वाजून दहा मिनिटांनी, म्हणजे बारा तास हे झाले त्याच दिवशी. नंतर दुपारचे बारा सॉरी दुपारचे चार दहा पासून ते दुसऱ्या दिवशीच्या सकाळपर्यंत चार दहा पर्यंत पुन्हा बारा तास होतील, म्हणजे एकूण तास झाले चोवीस. मी ते या ठिकाणी लिहून घेतो, चोवीस तास झाले. नंतर आता चोवीस तास आटोपल्यानंतर काय सांगितले, दुसऱ्या दिवशी चौदा पंधराला ती तिरुवनंतपुरमला पोहोचली. मग चौदा वाजून पंधरा मिनिट आणि सकाळी ह्या ठिकाणी आपल्याला मोजायचंय चार वाजून दहा मिनिटांनी ती सुटली. आता इथून मायनस करूया, इथं उरले five, one minus one zero, four minus four zero आणि वन. दुसऱ्या दिवशीचे दहा तास पाच मिनिटं होतात, ते याच्यात मिळवूया, दहा तास पाच मिनिटं. इथं आले झिरो फाईव्ह फोर जशास तसे थ्री, चौतीस तास पाच मिनिटं, चौतीस तास पाच मिनिटं. पर्याय क्रमांक एक त्याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न सातवा, त्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण येणारे प्रश्न ही तितकेच महत्वाचे आहेत, म्हणजे पुढचे जे स्वाध्याय आहेत तुम्हाला मिळत असतील. चला पुढचा प्रश्न सातवा, पूनमने तिच्या गावी पोहोचण्यासाठी केलेल्या एकूण प्रवासापैकी तीन तास पंचावन्न मिनिटे बसने प्रवास केला व चार तास पंचेचाळीस मिनिटे प्रवास आगगाडीने केला, तर तिने बसपेक्षा आगगाडीने किती काळ अधिक प्रवास केला? असे प्रश्न जर कळत नसतील विद्यार्थी मित्रांनो तर समजा या ठिकाणी रेल्वेचं अंतर म्हणजे वेळ जास्त दिलेला आहे, बसचा वेळ कमी दिलेला आहे. मग आता या ठिकाणी रेल्वेने किती दिलेला आहे, चार तास पंचेचाळीस मिनिटे आणि बसने दिला आहे तीन तास पंचावन्न मिनिटे. तुम्हाला ह्या गोष्टी माहित आहेत की मोठ्या संख्येतून छोटी संख्या मायनस केली तर आपल्याला उत्तर मिळतं, म्हणून मी छोट्या मोठ्या संख्येतून छोटी संख्या मायनस करतोय. या ठिकाणी पंचेचाळीसतून पंचावन्न मायनस होत नाही, म्हणून इकडनं वन तास इथं घेतला, इथं उरले तीन तास.
या दोघांची बेरीज केली. हा फाईव्ह जसाच तसा, six plus four ten. Five मधून आता याचा विचार करायचा नाही. Five minus five five, ten minus five five, three minus three sorry five minus five zero आणि थ्री मायनस थ्री झिरो. किती झाले? पन्नास मिनिटे. कशाने अधिक प्रवास केला त्याने? रेल्वेने. म्हणून पर्याय क्रमांक एक त्याचं योग्य उत्तर, पन्नास मिनिटे अधिक. पुढचा प्रश्न आहे आठवा. एक गाडी नागपूर अमरावती हे एकशे पन्नास किमी अंतर तीन तास पंधरा मिनिटात पार करते, तर त्या गाडीला नागपूर अकोला हे दोनशे पन्नास किमी अंतर याच वेगाने पार करण्यासाठी किती वेळ लागेल? दोन हजार एकोणीसला आलेला प्रश्न. पहा विद्यार्थी मित्रांनो, आता या ठिकाणी तीन तास पंधरा मिनिटं लागताय. हे पंधरा मिनिटं आपण बाजूला ठेवूया. उरले किती? तीन तास. एकशे पन्नासला जर मी तीन तासने भाग दिला तर मला मिळेल की तो किती अंतर कापतो. आता पुढे पहा, थ्री वन जा थ्री आणि थ्री फाईव्ह जा फिफ्टीन, हा झिरो जसाच तसा. हे पंधरा मिनिटं मी इकडे ठेवले होते, यालाही तीनाने भाग देऊ, म्हणजे एका भागाला किती, म्हणजे एका तासाला मिळालं तर एका भागाला थ्री वन जा थ्री फाईव्ह जा फिफ्टीन. आता एक तास पाच मिनिटे, एक तास पाच मिनिटाला किती प्रवास करतोय तो? पन्नास किलोमीटर. पहा लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, एक तास पाच मिनिटात पन्नास किलोमीटर प्रवास होतोय. मी आता हे पुसतो, हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता दोनशे पन्नास किमी अंतर याच वेगाने पार करण्यासाठी किती वेळ लागेल, म्हणजे आपल्याला तास काढायचे आहेत. दोनशे पन्नास एक तास पाच मिनिटात किती जातोय? पन्नास किलोमीटर. जर मी याला पन्नासने भाग दिला, हा जो पाच मिनिट आहे हा बाजूला ठेवूया, आपण नंतर त्याची बेरीज करूया. हा झिरो गेला, हा झिरो गेला, फाईव्ह वन जा फाईव्ह, फाईव्ह फाईव्ह जा ट्वेंटी फाईव्ह, पाच तास मिळाले आपल्याला. मग पाच तास म्हणजे हे पाच वेळेस घ्यावं लागतील. मग हे जर पाच वेळेस घेतले तर फाईव्ह फाईव्ह जा ट्वेंटी फाईव्ह होतात, म्हणजे पंचवीस मिनिटं वरती आपल्याला मिळाले. पाच तास पंचवीस मिनिटं त्याला लागतील. पर्याय एक नाही, दोन नाही, पर्याय क्रमांक तीन, पाच तास पंचवीस मिनिटे. पहा कशा पद्धतीने सोडलंय समजून घ्या.
पुढचा आहे प्रश्न नववा. सुहासने साठ किमी अंतर पूर्ण करण्याच्या मोटरसायकलीच्या स्पर्धेत भाग घेतला. त्याने ते अंतर ताशी पंधरा किमी वेगाने पूर्ण केले. जर ती स्पर्धा सकाळी दहा वाजून पंधरा मिनिटांनी वाजता सुरू केली होती तर तो निश्चित ठिकाणी किती वाजता पोहोचला? दोन हजार तेवीस ला आलेला हा प्रश्न, म्हणजे याच पद्धतीने तुम्हाला प्रश्न परीक्षेला विचारण्यात येतात. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, साठ किमी पंधरा ताशी पंधरा किमी वेगाने, म्हणून मी साठ ला पंधराने भाग देईन. फिफ्टीन वन जा फिफ्टीन, फिफ्टीन फोर जा सिक्स्टी, चार तास. हे चार तास काय निघाले? स्पर्धेत भाग घेताना चार तासात त्याने पोहोचला. मग आता चार तास त्याला लागले साठ किलोमीटर अंतर पार करण्यासाठी. मग तो सकाळी दहा वाजून पंधरा मिनिटांनी निघाला तर चार तास मी त्याच्यात मिळवेल. झिरो झिरो फाईव्ह, हा वन जसाच तसा, फोर आणि वन. आता चौदा वाजून पंधरा मिनिट, चौदा पंधरा, पर्याय क्रमांक एक त्याचं योग्य उत्तर. मग त्याला निश्चित ठिकाणी किती वाजता पोहोचेल तो? चौदा वाजून पंधरा मिनिटांनी. पुढचा प्रश्न आहे दहावा. थुंबा अग्निबाण प्रक्षेपण केंद्रातून एक अग्निबाण एका सेकंदात बारा किमी या वेगाने जातो, तर तो अग्निबाण संध्याकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटे ते पावणे सहा या कालावधीत किती अंतर गेला असेल? सगळ्यात महत्त्वाचे विद्यार्थी मित्रांनो, इथं मिनिटं दिलेली आहेत आणि एका सेकंदात बारा किलोमीटर जातोय. त्यासाठी पहा मी कशा पद्धतीने सोडवतोय. या ठिकाणी पहा विद्यार्थी मित्रांनो, पावणे सहा, मग पावणे सहा म्हणजे काय? पाच वाजून पंचेचाळीस मिनिटं म्हणजे पावणे सहा. किती वाजता सुटलं? पाच वाजून बत्तीस मिनिटांनी सुटलं, म्हणजे किती मिनिटे त्याला पोहोचायला लागली ते शोधूया. Five minus two three, four minus three one आणि इथं झिरो. तेरा मिनिटं त्याने प्रवास केला. कोणी? त्या अग्निबाणाने. मग आता तेरा मिनिटं हे घेतले, हे होते मिनिट, मला कळायचे सेकंद, कारण सेकंदात विचारलं होतं म्हणून मी त्याला साठने भाग दिला. हा झिरो जसास तसा, सिक्स थ्री जा एटी, एटीनचा एक वन कॅरी, सिक्स वन जा सिक्स आणि वन सेवन, सातशे ऐंशी सेकंद लागलेले आहे.
ऐंशी सेकंद. आता त्याला बाराने गुणूया. बाराने का? तर एका सेकंदात बारा किलोमीटर, मग किती किलोमीटर प्रवास केला ते शोधण्यासाठी twelve zero zero, twelve eight जा नाईन्टी सिक्स, नाईन्टी सिक्सचा six nine carry, twelve seven जा एटी फोर, एटी फोर मध्ये नाईन मिळवले तर इथं three one carry, ninety three. नऊ हजार तीनशे साठ किलोमीटर प्रवास केला. नऊ हजार तीनशे साठ, पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर योग्य आहे. पुढच्या पाहूया प्रश्न अकरावा. चोवीस ताशी घड्याळाप्रमाणे क्रिकेटचा सामना दहा वाजता सुरू झाला व सोळा वाजून पंचेचाळीस वाजता संपला, तर सामना संपला त्यावेळी बारा ताशी घड्याळात किती वाजले असतील? तुम्हाला सांगितलं होतं विद्यार्थी मित्रांनो, इथं तीन वाजतात, इथं चार वाजतात आणि हे तीन म्हणजेच पंधरा आणि हे म्हणजेच सोळा. तुम्हाला अगोदर मी सांगितलेलं आहे, तर ह्या गोष्टी तुम्हाला माहित असल्या पाहिजे. मग चार वाजून पंचेचाळीस मिनिट, किती? चार वाजून पंचेचाळीस, पर्याय क्रमांक दोन दिलेला आहे. हे तोंडी उत्तर सोडवायला सोयीस्कर आहे आणि ते तुम्हाला यायला हवेत. पुढचा प्रश्न आहे बारावा. एक बस स्वारगेटहून सुटली आणि दोन तास पंचवीस पंचवीस मिनिटे प्रवास करून साताऱ्याला अडीच वाजता पोहोचली, तर ती बस स्वारगेटहून किती वाजता निघाली? आता अडीच, मग आता या ठिकाणी अडीच म्हणजे काय? अडीच तास म्हणजे दोन वाजून तीस मिनिटातून हे मायनस करणार का? नाही. तर अडीच वाजेला चोवीस तासामध्ये कन्वर्ट केलं तर चौदा वाजून तीस मिनिटं होतात आणि त्याच्यातून दोन तास पंचवीस मिनिटं मायनस केले तर आपल्याला उत्तर मिळेल. इथून मायनस होत नाही, इकडे वन दिला, इथं झिरो, इथं टू, इथं five, two minus two zero, इथं फोर मायनस टू टू आणि वन. बारा वाजून पाच मिनिट, मध्यान्हपूर्व अकरा नाही, मध्यान्होत्तर बारा पंचवीस नाही, दुपारी बारा वाजून पाच मिनिटं. हे आणि हे उत्तर योग्य आहे म्हणून पर्याय क्रमांक तीन त्याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न तिसरा, एक गाडी ताशी ऐंशी किलोमीटर अंतर पार करते, तर पुढीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? दोन हजार अठराला आलेला प्रश्न. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, एका तासात ऐंशी किलोमीटर म्हणजे साठ मिनिटात ऐंशी, मग यासाठी आपण याचा पाव भाग काढूया, म्हणजे पंधरा मिनिटात ती किती अंतर कापते. पाव भाग करण्यासाठी फोर वन जा फोर, फोर टू जा एट, हा झिरो जसा तसा एक भाग, <clears throat> पाव भाग म्हणजे एक भाग, म्हणजे पंधरा मिनिटात ती किती जाते आहे?
वीस किलोमीटर. आता ह्या ठिकाणी समजून घ्या, हे का काढलं तुम्हाला लक्षात येईल. गाडी एका तासात चाळीस किमी अंतर पार करते, बरोबर, वरती तेच सांगितलेलं आहे, एका तासात चाळीस किलोमीटर ऐंशी किलोमीटर अंतर पार करते. गाडी अर्ध्या तासात चाळीस किलोमीटर पार, पाव भाग म्हणजे पंधरा मिनिटात वीस, तर दोन भाग, दोन भागात किती जाईल ती चाळीस, दोन भाग म्हणजे काय अर्धा तासात, म्हणजे पर्याय एक, एक आणि दोन बरोबर आहे आणि आपल्याला शोधायचे आहे चुकीचे. पुढचे शोधूया. गाडी एक तास पंचवीस पंचवीस मिनिटात शंभर किमी अंतर पार करते, नाही, पाहूया हो किंवा नाही. पा एका तासात ती जाते ऐंशी किलोमीटर आणि पाव तास त्याच्यात मिळवलं म्हणजे वीस किलोमीटर, तर झाले शंभर किलोमीटर. मग ह्या ठिकाणी दिलेले आपल्याला एक गाडी एक तास पंचेचाळीस मिनिटात शंभर किलोमीटर, मग शंभर किलोमीटर जाण्यासाठी किती वेळ लागेल, एक तास, आणि हा पाव भाग म्हणजे काय पंधरा मिनिटं. एक तास पंधरा मिनिटात ती शंभर किलोमीटर जाते, पण या ठिकाणी दिले पंचवीस, म्हणजे हे जे आहे पर्याय क्रमांक तीन हे चुकलेलं आहे आणि ते आपल्यासाठी योग्य आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, भेटूया उद्याच्या दिवशी पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.